लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण फर्स्ट व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये मी तुम्हाला total salary, average salary, median salary, total employees आणि मॅक्स आणि मिन सॅलरी याचे फॉर्म्युले तो व्हिडिओ मी पोस्ट केला आहे. हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला total numbers of males, total numbers of female आणि total numbers of employee working in नॉर्थमध्ये किती करतात तो फॉर्म्युला यूज करून आपण ऑलरेडी डाटा आपल्याला दिलेला आहे. चला स्टार्ट करूया. तर आपण काउंट इफचा फॉर्म्युला यूज करणार आहे, is equal to COUNTIF. आता आपल्याला काय द्यायची, रेंज द्यायची. रेंज कशासाठी काढतोय, टोटल नंबर्स ऑफ मेलसाठी काढतोय. कॉमा, आता आपल्याला क्रायटेरिया द्यायचा आहे, ब्रॅकेट क्लोज, एंटर. तर तुम्ही बघू शकता टोटल नंबर ऑफ मेल्स 23. आता नेक्स्ट COUNTIF, आता टोटल नंबर ऑफ फिमेलसाठी काढणार आहे, कॉमा, क्रायटेरिया द्यायचा आहे. क्रायटेरिया आपण फिमेलसाठी काढतो म्हणून क्रायटेरिया आपण दिला, ब्रॅकेट क्लोज, एंटर. तर तुम्ही बघू शकता total numbers of female 15, total numbers of employee working in north, नॉर्थमध्ये employee किती वर्किंग करतात त्यांची टोटल काढायची, is equal to count इफचा formula, range द्यायची आता, कॉमा, क्रायटेरिया द्या, नॉर्थसाठी काढतोय आपण, ब्रॅकेट क्लोज, एंटर. तर तुम्ही बघू शकता total of numbers of male 23, total numbers of female 15, total numbers of employees working in north 10. आणि आपण आता थर्ड व्हिडिओमध्ये रिजन डिपार्टमेंट रिपोर्ट